श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. साडेसातीचा झाला अंत. येत्या शनिवारपासून राजासारखे जीवन जगतील या राशींचे लोक. जीवनाचा संघर्ष पूर्ण आणि कठीण प्रवास करीत असताना अचानक मनुष्याच्या जीवनात अशा काही शुभ आणि सुंदर काळाची सुरुवात होते की तिथूनच मनुष्याच्या जीवनात प्रगती घडून यायला सुरुवात होते. दुःखाचा कठीण काळ संपून सुखाचे सुंदर दिवस यायला सुरुवात होते. ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व बदलत्या ग्रहदशेचा परिणाम असतो. जेव्हा ग्रहदशा अनुकूल असते तेव्हा रोडपतीसुद्धा करोडपती बनू शकतो. असा काहीसा शुभ आणि सुंदर काळ या राशींच्या जीवनात येणार असून येणाऱ्या शनिवारपासून यांच्या जीवनात मांगल्याची सुरुवात होणार आहे. आपल्या जीवनातील दुःखाचा काळ आता समाप्त होणार असून सुख समृद्धीच्या प्राप्तीची सुरुवात होणार आहे. भगवान शनिदेवाची विशेष कृपा आपल्या राशींवर बरसणार आहे. आपले भाग्य चमकण्यास सुरुवात होणार आहे. आता इथून पुढे प्रगतीच्या एका नव्या दिशेने आपल्या जीवनाचा प्रवास सुरू होणार असून यश प्राप्तीच्या काळाची सुरुवात होणार आहे. आपल्या जीवनात चालू असणारा शनीच्या साडेसातीचा प्रभाव आता कमी होणार असून शुभ आणि सुंदर काळाची सुरुवात होणार आहे. आपल्या जीवनात चालू असणाऱ्या अनेक समस्या आता समाप्त होण्यास सुरुवात होणार आहे. मानसिक ताणतणाव, मनावर असणारे भय, भीतीचे दडपण दूर होणार असून मन आनंदी आणि प्रसन्न बनेल. आता इथून पुढे आपल्या जीवनात एका नव्या युगाची सुरुवात होणार आहे. ग्रहण नक्षत्राची अनुकूलता आणि भगवान शनीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार असल्यामुळे यशप्राप्तीचे मार्ग मोकळे होणार आहेत.
चैत्र शुक्ल पक्ष पूर्वा नक्षत्र रोज शनिवार लागत आहे. शनिवार हा भगवान शनिदेवाचा दिवस असून शनी प्रदोष आहे. हिंदू धर्मामध्ये प्रदोष व्रताला विशेष महत्त्व प्राप्त होऊन हे दुसरे विशेष प्रदोष व्रत आहे. शनिवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला शनी प्रदोष असे म्हटले जाते. या दिवशी शनिदेवासोबतच भगवान भोलेनाथांची देखील पूजा केली जाते. शास्त्रानुसार या दिवशी शनिदेवाला काळे तीळ, काळे कपडे, काळे उडीद, तेल अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शनीला या वस्तू अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनीच्या साडेसातीचा प्रभाव कमी होतो. शनिदोष व प्रदोष व्रत हे शनीची महादशा दूर करण्यासाठी केले जाते. पंचांगानुसार या दिवशी बुध आणि हर्षल अशी युती होत असून हा संयोग या काही भाग्यवान राशींचा भाग्योदय घडून आणणार आहे. इथून पुढे येणाऱ्या काळात आपल्या जीवनाला एक नवी कलाटणी प्राप्त होण्यास सुरुवात होणार आहे. शनीच्या कृपेने अचानक चमकून उठेल आपले भाग्य. जीवनातील दुःख आणि दारिद्र्याचा नाश होणार असून सुखाचे सुंदर दिवस आपल्या जीवनात येणार आहे. कोर्ट कचेऱ्या चालू असणाऱ्या खटल्यांचा निकाल आपल्या बाजूने लागण्याचे संकेत येणार असून शत्रूंवर विजय प्राप्त करण्यास यशस्वी ठरणार आहात. तर पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशींवर शनीची विशेष कृपा बरसणार असून मांगल्याची सुरुवात होणार आहे. परिवारात चालू असणारा कलह, मानसिक ताणतणाव दूर होणार असून आपल्या आत्मविश्वासात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. भाग्याची साथ आणि शनीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्यामुळे प्रत्येक संकटावर विजय प्राप्त करण्यात यशस्वी ठरणार आहात. उद्योग व्यापारात निर्माण झालेल्या अडचणी दूर होतील. कार्यक्षेत्राला नवी चालना प्राप्त होणार असून प्रगतीचे मार्ग मोकळे होणार आहेत.
आपल्या जीवनात चालू असणाऱ्या अनेक समस्या आता दूर होणार आहे. नातेसंबंधात निर्माण झालेल्या कटुता दूर होणार असून प्रेम आणि आपुलकीमध्ये वाढ दिसून येईल. आता इथून पुढे प्रगतीच्या नव्या वाटा आपल्यासाठी मोकळ्या होणार असून यश आणि कीर्तीमध्ये वाढ दिसून येईल. शनिदेवाच्या कृपेने सुख शांतीमध्ये बढती होणार आहे. यापुढची भाग्यवान रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीवर शनीची शुभ दृष्टी पडणार असून प्रगतीच्या दिशेने जीवनाचा प्रवास सुरू होणार आहे. मार्गात येणारे अडथळे दूर होतील. नातेसंबंध आणि मैत्रीमध्ये आलेली कटुता दूर होऊन प्रेमात वाढ होणार आहे. वैवाहिक जीवनात चालू असणाऱ्या अनेक समस्या समाप्त होणार असून पती पत्नीमध्ये असणारे मतभेद मिटणार आहेत. कोर्ट कचेऱ्या यांच्या कामात यश प्राप्त होण्याचे संकेत आहे. सामाजिक क्षेत्रात आपण केलेल्या कामाचे कौतुक होणार आहे. शनीच्या कृपेने कार्यक्षेत्रात निर्माण झालेल्या अडचणी दूर होऊन आर्थिक प्रगतीचे मार्ग मोकळे होणार आहेत. मानसिक ताणतणाव दूर होणार असून जीवन जगण्याविषयी गोडी निर्माण होणार आहे. शनीच्या कृपेने वैभवात वाढ दिसून येईल. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशींसाठी येणारा काळ हा अतिशय लाभदायक सिद्ध होणार आहे. नशिबाची साथ आणि शनीचा आशीर्वाद असल्याने प्रत्येक अडचणीतून मार्ग निघणार आहे. स्वतःच्या सामर्थ्यांच्या बळावर परिस्थितीमध्ये बदल घडवून आणण्यात यशस्वी ठरणार आहात. भाऊबंदकी चालू असणारे वाद मिटणार असून सरकार दरबारी अनेक दिवसापासून प्रलंबित असणारी कामे मार्गी लागणार आहे. शनीच्या कृपेने अचानक धनलाभाचे योग जमून येऊ शकतात. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीवर शनीची विशेष कृपा बरसणार असून आपल्या जीवनात अनेक घडामोडी घडून येण्यास सुरुवात होणार आहे. येणारा काळ आपल्यासाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. उद्योग, व्यवसाय आणि कार्यक्षेत्रात निर्माण झालेल्या अडचणी दूर होतील. आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीने हा काळ शुभ ठरणार आहे. प्रेमात निर्माण झालेला दुरावा मिटणार असून मनोमिलन घडून येणार आहे. करिअरविषयी एखादी मोठी महत्त्वाची गोष्ट कानावर येऊ शकते. न्यायालयीन कामात यश प्राप्त होण्याचे संकेत आहे. नोकरीत अधिकारी वर्ग आपल्या कामावर खुश असेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहणार असून संसारिक सुखात वाढ होणार आहे.
यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीवर शनीची विशेष कृपा बरसणार असून साडेसातीचा प्रभाव कमी होण्यास सुरुवात होणार आहे. शनीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार असून प्रत्येक अडचणीतून मार्ग निघणार आहे. बहुतेक सुख समृद्धीचे प्राप्तीबरोबरच आध्यात्मिक सुखाची प्राप्ती होण्याचे योग आहेत. पारिवारिक कलह दूर होईल. प्रेमात आलेला दुरावा मिटणार असून प्रेमप्राप्तीचे योग बनत आहे. शनीच्या कृपेने आपल्या आनंदात वाढ करणाऱ्या अनेक शुभ घटना या काळात घडून येण्यास सुरुवात होणार आहे. हाती घेतलेल्या कामांना यश प्राप्त होणार असून उद्योग व्यावसायिक क्षेत्रात निर्माण झालेल्या अडचणी दूर होणार आहे. आता इथून पुढे भाग्य आपल्याला भरपूर प्रमाणात साथ देणार आहे. जीवनात आलेल्या प्रत्येक संकटाचा सामना करण्याचे बळ प्राप्त होणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीवर शनीचा विशेष आशीर्वाद लाभणार असून कार्यक्षेत्रात निर्माण झालेल्या समस्या दूर होणार आहे. भाऊबंदकीत चालू असणारे वाद मिटतील. नातेसंबंधात आलेला दुरावा मिटून आपुलकीमध्ये वाढ होणार आहे. आर्थिक प्राप्तीच्या अनेक संधी चालून येतील. इथून पुढे प्रगतीच्या दिशेने जीवनाचा प्रवास सुरू होणार असून यश प्राप्तीचे मार्ग मोकळे होणार आहे. कौटुंबिक सुख उत्तम असेल. तरुण तरुणीच्या विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होणार असून विवाहाचे योग जमून येणार आहे. करिअरमध्ये आपण घेतलेली मेहनत फळाला येणार आहे. प्रत्येक अडचणीतून मार्ग काढण्यात यशस्वी ठरणार आहात. मनाला आनंदित आणि प्रसन्न करणाऱ्या अनेक घटना या काळात घडून येतील. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीला शनीची विशेष कृपा लाभणार असून शनीच्या साडेसातीचा प्रभाव आता हळूहळू कमी होण्यास सुरुवात होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपल्या जीवनात निर्माण झालेल्या आर्थिक तंगी आता दूर होणार आहे. नातेसंबंधात निर्माण झालेले वाद मिटणार आहे. आपल्या मनावर असलेले चिंतेचे दडपण, मानसिक ताणतणाव दूर होणार असून मन आनंदी आणि प्रसन्न बनेल. न्यायालयीन कामे मार्गी लागतील. या काळात उद्योग आणि व्यापाराला नवी दिशा प्राप्त होण्याचे संकेत आहे. सामाजिक क्षेत्रात आपण केलेल्या कामांचे कौतुक होणार आहे. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीवर शनीची विशेष कृपा बरसणार असून येणारा काळ आपल्यासाठी अनुकूल बनत आहे. शनीचा शुभ प्रभाव आपल्या इथून आपल्या राशींवर पडला असून आपल्या जीवनाला नवी कलाटणी प्राप्त होण्यास सुरुवात होणार आहे. आता इथून पुढे आपल्या जीवनात मांगल्याची सुरुवात होणार आहे. या काळात आपल्या महत्त्वाकांक्षेत मोठी वाढ दिसून येईल. ग्रह नक्षत्राची अनुकूलता आणि भगवान शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होणार असल्यामुळे प्रत्येक संकटावर विजय प्राप्त करण्यात यशस्वी ठरणार आहात. मनाला आनंदित करणारी एखादी मोठी खुशखबर कानावर येऊ शकते. आता इथून पुढे भाग्याची भरपूर साथ आपल्याला लाभणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.